बोलत नाही, तुम्ही आम्हाला बोलू नका.
हा.
आणि जर तुम्ही इथनं पुढे जर असं अंदाज पंचे ढगात गोळ्या घालून जर असं टार्गेट करायला लागला तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही, ही सुटसुटीत सांगतो.
स्पष्ट आणि सुटसुटीत आमच्या डोक्यावरनं पाणी चाललंय. आम्ही एकतर लय अडचणीत आहे, लय अडचणीत आहे.
एक तर आम्ही असं अडचणीत आहे आणि त्यात तुम्ही जर असं ते काय म्हणाई खाजून अवधान आणायला लागला ना तर मग
तुझा नाद करायला मला टायमिंग नाही ग बाई, आम्ही नाद पण करत नाही आणि आयुष्यात करणार नाही. नाद कुणाचा पण कोण करत नसतं या. काय
चांगल्या माणसाचं करावं, वाईट माणसाचं कोण करत नसतं.
काय मला नाद करायचं नाही किंवा तुझ्या संग रेस करायची नाही किंवा तुझ्या संग मला भांडायचं नाही, तुला वाईट सुद्धा मला बोलायचं नाही. फक्त काय माहिती का, माझी एक अपेक्षा आहे, तू नाव घेऊन बोल. तू जसं अंदाज पणशी गोळ्या झाडते का नाही तसे डायरेक्ट गोळ्या झाड बघू मग कोण कुणाला कमी पडतंय ती. काय बोलण्याची पद्धत आणि काय ती बोलणं, काय ती प्रामाणिकपणा. अरे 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 बघून शिना माझ्या डोळ्याला सुद्धा पाणी आलं ते ऐकून शिना. आ काय माणसं निघाली ती दुनियात. नात काय करायचं मला तुझं नात करून शिना? आ आपण काय गरज आहे मला तुझी नात करायची? तू कोणाची मी कोणाची? जे त्याच्या आयुष्यात जे दिलं सुखी राहावं, कुणाला कुणी टार्गेट करू नये, एवढं मला कळतं. लय मला बोला येत आहे, मी काय एवढी अडाणी नाही, लय येतंय मला कळतंय कुणाला बोलते कुणाला नाही, सगळं समजतंय. या वेळ आहे ती थोर असतं, एवढं मात्र माणसानं लक्षात घ्यावं. वेळ ही प्रत्येकाला धडा शिकवती, प्रत्येकाला दाखवून देते की बाबा कोणचा टाइम कसा आहे, आपण कुठल्या टायमिंगला चुकलो होतो, सगळं काय असेल ते दाखवून देते. फक्त मला एवढंच म्हणायचं आहे, ज्या अशी बोलते ती का नाही मित्रांनो, त्या बोलणाऱ्या माणसाने काय करावं लागेल, काय म्हणावं लागेल. आधीच टेन्शन मध्ये आपण आहेच नाही असं नाही, आपण कसं ह्यातनं बाहेर निघायचा प्रयत्न करतो या, त्यातनं अजून अशी टोमणं हाणतीत या. या टोमणं हाणणाऱ्याला काय म्हणायचं, काय बोलायचं? गरीब असणाऱ्याच्या माग काय ती गरीब मुकुट असणाऱ्याच्या माग एकदम कारस्थान चेहरा लपलेला असतो, दिसत नसतंय. लय मोठी मोठी कारस्थानं ती घडवतं, करतं, करायला लावतं, सांगतं. आणि ती सांगितल्यानंतर ना ती जी आजूबाजूची असते ती का नाही, ती मग भाव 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 करते ती बघा. भाव भाव करणारी कधी चावत नसते ती, हे पण मला सांगायचं आहे. अक्षरशः मी इतकी हसली का नाही ती बघून किंवा ती ऐकून, म्हणलं मला तर कुणा संग रेस करायची नाही, पण आपल्या संग का रेस करते ती हीच काय कळ नाही.
रेस करण्याचं कारण आपण करतोय ते त्यांना बघवत नाही,
असं आहे काय
ही मेन मुद्दा आहे, ही ज्या लक्षात येईना.
माझ्या लक्षात आलंय, पण मला कुणा संग रेस करायची नाही किंवा मला कुणाला वाईट म्हणायचं नाही, पण ती शब्द आहे की काय काय ती असं काय मला एखाद्याला टेन्शन आलं असतं.
मला सांगा, ज्याला कोणाला काय बी वस्तू बनवायची आहे हो, काय बी असू द्या, कोण आहे बाबा या पोटातनं शिकून येतं का कोण कोणाकडे जाऊन ट्रेनिंग घेऊन येतं की मला ही वस्तू बनवायची ती कशी बनवायची सांगा.
कोण कोणच नाही.
अहो आमची पिढी ना पिढी गेली काय
चांगलं बनवण्यात आणि चांगलं खाण्यात.
खाण्यात.
हा
आम्हाला माहित आहे कुठली वस्तू कशी बनवावं लागते. आम्ही म्हणत नाही कुणाचा बाद आहे, आम्ही असं पहिलं बी म्हणलं नाही आणि इथनं पुढं बी म्हणणार नाही.
कस अहो आम्ही म्हणणार पण नाही की कुणाचा बाद आहे.
पण त्याने ते शब्द वापराय नको होतं, माझ्यासारखा तुला करायचं जुळल का? हं? अहो आमचा मसाला दुसऱ्याने हातात घेतला तर त्याचा वास येतोय, ती सांगते ती आम्हाला.
माझ्यासारखी आणि करते ते.
आणि तुम्ही आम्हाला असं म्हणताय माझ्यासारखा मसाला तुला करायचं जुळल का आणि तो आमचं बघून करते. आम्ही कोणाचं बघून करत नाही आयुष्यात, कुठलं आम्ही कोणाचं बघून काही केलं पण नाही आणि पुढल्या भविष्यात बी करणार नाही. हा ही ब्रँडच आपला राहणार आहे आणि हाही टेस्ट राहणार आहे. कोणी चाळीस किलो घेऊ दे, कोणी पाव किलो घेऊ दे, कोणी अर्धा किलो घेऊ दे. आणि वरनं नाद करते आम्ही कोणाला नाद करत नाही.
आणि मला करायचं पण नाही कुणाच नाद. मला स्पष्ट आणि सुटसुटीत सांगतेय.
हा एवढं सुटसुटीत सांगतोय की तुम्ही आमचं नाद करताय, दुसऱ्या पोटावर कसा पाय द्यायचा हे तुम्हाला सवय आहे, आम्हाला नाही. आमच्या चांगुलपणाचा आणि बळाचा तुम्ही लय पण गैरफायदा घेतला आतापर्यंत. म्हणाय द्या सोडून जाऊ द्या, अरे पण असलं धंदा तुम्ही करताय म्हणल्यावर तुम्हाला प्रत्युत्तर दिलं पाहिजे, तोंडावर खडं बोललं पाहिजे. गप बसणं आमचं कुठं तर नडतंय. आम्ही नव्हतो ती दिलं तर सोडून आपलं हाय प्रपंचात आपलं सुखी राहायचं, टेन्शन घ्यायचं नाही, कोणाला वाईट बंगाळ बोलायचं नाही. का तर आज आपण घाणीत दगड हाणलं तर घाणं आपल्या अंगावर उडते.
त्यांना सवय लागली प्रत्येक माणसाला वाईट बनायची आणि वाईट बोलाय बोलायची. प्रत्येक माणसाला वाईट साबित करायची त्यांना सवय लागलेली आहे.
आणि पहिला मुद्दा, आम्ही कोणा या मिंद्यात नाही. आम्ही कोणाचं घेतलंय आणि कोणाचं फुकाट खाल्लंय आयुष्यात कधी झालं पण नाही आणि होणार पण नाही. आपण तसल्या कोणाच्याच मिंद्यात नाही आज ताब्यात.
एक तर हे चार आठ दिवसात काय म्हणतात नाही तसं आमच्या आमच्या मागं काय ना काय फळाफळी आहे किंवा काय ना काय असतंच प्रत्येकाच्या जीवनात काय ना काय असतंच की. आता दोन तीन दिवस आम्ही बाहेर गेलतो नव्हतो घरी. घरी आल्यानंतर ना वेगळंच काय काय भेटलं किंवा काय बघाय भेटलं, ती बघाय भेटल्यावर मग ह्यानी पण मला म्हणलं अगं हे असं नवा. आम्ही म्हणलं द्या विषय सोडून शिना कशाला उघड डोक्यात घेताय म्हणलं, आपल्याला कसं तर पुढं पुढं पाऊल टाकत जायचं आहे म्हणलं, आपल्या लेकरांसाठी आपल्याला काय तर करायचं आहे, त्यांना मोहरं घडवायचं आहे, ती डोक्यात घ्या म्हणलं, उगं काय नाही ती डोक्यात घेऊन बसू नका. पण ज्यावेळेस मी स्वतः डोळ्यानं बघितलं,
अहो डोक्यात घ्यायचा आणि बोलायचा विषय नाही. डायरेक्ट तुम्ही कोणाला टार्गेट करताय, कोणाला बोलताय कळतंय काय.
टार्गेट कुणालाही करू द्या, अशा ह्या दुनियात ह्या महाराष्ट्रात किती जण तर आहेत ती करणारी, किती जण तर आहेत ती, असं प्रत्येक जण मग तसंच म्हणलं असतं, तू करू नको माझा चालू आहे तुझं बंद कर म्हणून काय सगळ्यांनी बंदच करायचं.
तसं झालंय आमच्या बाबतीत झालंय.
आ
आम्ही एखादा व्यवसाय चालू करायचा म्हणलं तर आम्ही ऐकलंय ग बसलोय नाही, मागंदीच आमचा व्यवसाय चालू झाला असतं.
पण आमच्या पोटावर त्यावेळेस बी पाय दिला.
हे बघा, कुणी पोटावर पाय दिला म्हणून शिना तुमचं काय ही होणार नाही, बंद पडणार नाही.
अहो चार दिवस उपाशी राहीन काय, पण आजपर्यंत इज्जतीनंच वागलो आणि इज्जतीनंच वागणार आहे.
प्रामाणिकपणानं वागायचं, एवढं मात्र लक्षात ठेवायचं. फक्त कुणाला वाईट बोलायचं नाही, कुणाला वाईट म्हणायचं नाही. आणि जे आपल्याला वाईट बोलताय, जे आपल्याला टार्गेट करताय त्याला इथनं पुढे सोडायचं नाही. आता बस झालं, गप बसलो. आपल्या गरीबाचा लय फायदा घेतला त्यांनी, आपल्या चांगुलपणाचा पण लय फायदा घेतला. इतकं तोंडाला चांगलं येतंय, पण कसं आहे माहिती आहे का, नको आता लय चांगलं बोलाय, कारण की लय चांगलं बोलल्यावर मग काय ना डोक्यावर येऊन बसते ती, मग काय तांडव करायला चालूच करते ती. डोक्यावर बसली एकदा तांडव करायला रिकामच झाली ती ती आ पण आद्या मध्यात नसते ती, काय नाही तरी सुद्धा हे असं बोलते ती. मग ह्या माणसासनी काय करावं लागल? ढिलं सोडलं का नाही ते काय नाही, मग आपल्याला मग सारखं बघा चालूच करते ती या.
आता बरेच दादानी ताईनी म्हणजे तुम्हीच आम्हाला सांगितले तुम्ही दुर्लक्ष करा, कोणावर ध्यान देऊ नका, तुमचं आहे ते चालू द्या, तुमचं चांगलं चाललंय. मग आम्ही आता चांगुलपणाने नीट राहायला लागल्यावर मध्ये ह्यांनी ढवळाढवळ करायची काय गरज होती का?
ढवळा ढवळ केल्याशिवाय त्यांचं पोट भरणा, कारण की त्यांच्या हो का पुन्हा
हा का आम्ही सांगितलंय लोकांना बाबा त्यांचं खराब आहे, तुम्ही त्यांना मागणीच करू नका, घेऊ नका. आम्ही काय बोललोय हाय असा काय पुरावा?
ज्याला ज्याचं पटल ती घेईल, ज्याचं ज्याला पटल ती घेईल, जे त्याच्या पसंती जे त्याच्या आवडीवर राहतं. या आपण कुणाला म्हणत नाही बाबा त्यांचा घेऊ नका ना आपला घ्या, असं कुणाला अजूनपर्यंत माझं प्रत्येक व्हिडिओ बघा, माझ्या एकही व्हिडिओमध्ये असं नाही बहिणीनं. पण हे असं काय बोलते ती त्यांना मला प्रत्युत्तर द्यावं लागणार आहे. काय मी माझ्या लेकरांचं आपल्याला एकच बोलायचं आणि एकच म्हणायचं. काय जे आपल्याला टार्गेट करते ती, जे आपल्याला बोलते ती, त्यांनी इथून पुढं आम्हाला बोलू नये. आणि आमच्या विस आम्हाला तुम्ही महाग पंचे बोलताय ते कळतंय आम्हाला, तेवढं बोलू नये एवढीच आमची अपेक्षा आहे. आणि जर तुम्ही हा
आम्ही तुम्हाला बोलत नाही, तुम्ही आम्हाला बोलू नका. आणि जर तुम्ही इथनं पुढे जर असं अंदाज पंचे ढगात गोळ्या घालून जर असं टार्गेट करायला लागला तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही, ही सुटसुटीत सांगतो.
स्पष्ट आणि सुटसुटीत आमच्या डोक्यावरनं पाणी चाललंय, आम्ही एकतर लय अडचणीत आहे, लय अडचणीत आहे.
एक तर आम्ही असलं ना अडचणीत आहे आणि त्यात तुम्ही जर असं ते काय म्हणाई खाजून अवधान आणायला लागला ना.